महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकांचे सर्व टप्पे पूर्ण झाले. आता सर्वांच्या नजरा चार जूनकडे लागल्यात, कारण चार जूनला लोकसभा निवडणुकांचे निकाल लागणार आहेत. याचबरोबर निकालानंतर पुढे काय हे ठरवण्यासाठी महायुती आणि महाविकास आघाडीतील पक्ष आपापल्या महत्त्वाच्या नेत्यांबरोबर बैठकांवर बैठका घेतात आणि त्यामुळेच चार जून नंतर महाराष्ट्रात मोठा राजकीय भूकंप होणार असं बोललं जाते. पण नेमकं यामागचं कारण काय आहे जाणून घेऊया ते व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. दरम्यान महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती गेल्या दोन वर्षांमध्ये मोठा बदल झालाय. या काळात पहिल्यांदा शिवसेना फुटली. भाजपनं Eknath Shinde यांना मुख्यमंत्रीपद देत Udhhav Thackeray यांना जबरदस्त धक्का दिला. यानंतर गेल्या वर्षी शिवसेना फोडूनही लोकसभेबाबत खात्री नसल्यानं भाजपनं राष्ट्रवादी देखील फोडली असे आरोप केले जातात. त्यामुळे या निवडणुकीमध्ये महायुती जास्त जागा जिंकत वर्चस्व गाजवणार की पक्ष फुटूनही Sharad Pawar आणि Udhhav Thackeray जास्त जागा जिंकत भरारी घेणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. यासोबतच हा लोकसभा निवडणुकीचा निकाल देवेंद्र फडणवीसांचे राजकीय वजन देखील ठरवणार आहे. कारण तीन पक्षांची आघाडी असूनही भाजपनं यावेळी जवळपास पस्तीस जागा लढवण्याची तयारी केली होती, त्यासाठी ते आग्रही देखील होते. परंतु यावेळी Eknath शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी बरोबर असल्यानं त्यांना अठ्ठावीस जागा मिळाल्या. आता या जागा मिळवण्यासाठी काय धडपड केली हे संपूर्ण महाराष्ट्राने देखील पाहिले. या निवडणुकीतील काळातही लोकांचा कल पाहता भाजप मागच्या वेळी जिंकलेल्या तितक्या जागा जिंकणार की मागच्या वेळी जिंकलेल्या जागांमधील काही जागा गमावणार यावर महाराष्ट्र भाजपमधील अनेक घडामोडी अवलंबून असणार आहे. कारण गेल्या दहा वर्षांपासून महाराष्ट्र भाजपची सूत्र Devendra Fadnavis यांच्या हातामध्ये आहेत. त्यामुळे जर भाजपनं जास्त जागा जिंकल्या तर फडणवीसांचे राजकीय वजन आणखीन वाढणार आहे. पण Eknath Shinde, Ajit Pawar यांना बरोबर घेतल्यानं भाजपला फटका बसल्यास फडणवीसांचे पक्षांतर्गत विरोध सक्रिय होतील. त्यामुळे फडणवीसांसाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आता या लोकसभा निवडणुकीमध्ये बारामती कुणाची याची उत्सुकता देशभरात आहे. गेल्या वर्षी जुलैमध्ये उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी भाजपबरोबर जाण्याचा निर्णय घेतल्यानं राष्ट्रवादीसह पवार कुटुंबामध्येही फूट पडली. दरम्यान यावेळी Sharad Pawar यांच्या जवळचे असलेले अनेक नेते त्यांना सोडून गेले. अशा परिस्थितीमध्येही Sharad Pawar यांनी महाराष्ट्र पिंजून काढत जोरदार टक्कर दिली. त्यामुळे या निवडणुकीत जर Sharad Pawar यांनी जादू चालली तर अजित पवारांबरोबर गेलेले अनेक आमदार आणि नेते पुन्हा एकदा शरद पवारांच्याकडे येण्याची शक्यता वर्तवली जाते. कारण या निवडणुकीमध्ये Sharad Pawar यांचा पक्ष दहा जागांवरती तर अजित पवार यांचा पक्ष फक्त चार जागांवरती निवडणूक लढवत आहे. याचबरोबर इतकी वर्ष सुप्रिया सुळे यांच्या विजयात महत्त्वाची भूमिका बजावणारे Ajit Pawar यंदा त्यांच्याच विरोधामध्ये होते. ही लढत सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार अशी असली तरी Sharad Pawar आणि Ajit Pawar यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. त्यामुळे इथे कोण विजय मिळवणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागले. यासोबत ठाकरेंच्या शिवसेनेचं काय याचं चित्रही या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर स्पष्ट होणार आहे.
कारण शिवसेना फुटली तेव्हा Eknath Shinde यांच्याबरोबर जवळपास सर्वच आमदार, खासदार आणि नेते गेले. यावेळी Udhhav Thackeray यांच्याबरोबर त्यांच्या बोटावर मोजण्या इतकेच लोक राहिले. मात्र या परिस्थितीमध्येही Udhhav Thackeray यांनी महाविकास आघाडीत तब्बल एकवीस जागा मिळवत त्यांनी आपली झलक दाखवली. निवडणुकीतील ठाकरे यांचा प्रभाव आणि प्रचार पाहता या निवडणुकीत त्यांना मोठ्या जागा मिळण्याचा अंदाज राजकीय पंडित व्यक्त करतात. आणि जर खरंच असं झालं तर Udhhav Thackeray यांच्या शिवसेनेला नवसंजीवनी मिळणार आहे. त्याचबरोबर राज्यात भाजपला प्रमुख विरोधी पक्ष म्हणून आव्हानही मिळणार आहे. आमच्यासाठी ही माहिती लिहिली आशुतोष मसगौंडे यांनी. तुम्ही ही माहिती ही सकाळवर देखील वाचू शकता आणि तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून देखील जरूर कळवा. यासोबतच या लोकसभा निवडणुकीमध्ये कोणाचं पारडं जड राहणार आणि कोणाची खेळी ही फेल ठरणार आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.